सोलापुरातील लोधी गल्ली परिसरात मारहाणीनंतर अल्पवयीन बेपत्ता झालेल्या मुलाचा 3 महिने उलटून गेले तरी अद्याप शोध लागलेला नाही. रीतसर लेखी तक्रार दाखल करूनही पोलिसांचा तपास शून्य दिसून येतो.
सोलापूरच्या उत्तर सदर बाजार येथील लोधी गल्ली परिसरात मारहाणीच्या घटनेनंतर एका 17 वर्षीय मुलाचा रहस्यमयरित्या बेपत्ता होण्याचा प्रकार उघडकीस आला. तक्रारदार रवींद्र फुलसिंग चौधरी यांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक 4 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री 9च्या सुमारास काही स्थानिक व्यक्तींनी त्यांचा मुलगा ओंकार याला मारहाण केली. यामध्ये माणिक सिंग उर्फ राजू अमरसिंग सखी, सुमित बाबूसिंग सखी आणि कार्तिक सीताराम लंबुवाले तसंच इतर 8 अनोळखी इस्मांचा सहभाग असल्याचा आरोप करण्यात आला. तक्रारदारांच्या म्हणण्यानुसार मारहाणीचं कारण राजू सखी यांच्या अल्पवयीन मुलीशी संबंधित गैरसमज असल्याचं सांगण्यात आलं. ओंकार हा घाबरून पळून गेला आणि त्यानंतर तो परतलाच नाही. त्याचा शोध घेतला असता तो अद्याप सापडलेला नाही. या घटनेनंतर तक्रारदार पोलीस ठाण्यात गेले असता त्यांच्या तक्रारीची नोंद घेण्यास नकार देण्यात आल्याचा गंभीर आरोप करण्यात आला. उलटपक्षी पोलिसांनी तुम्हीच तुमच्या मुलाला लपवून ठेवलं आहे असं सांगत त्यांना हाकलून दिल्याचं त्यांनी तक्रारीत नमूद केलं. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्याकडे लेखी तक्रार दिल्यानंतरही अद्याप कोणताही तपास झाला नाही असं तक्रारदारांचं म्हणणं आहे. इतकंच नव्हे तर तक्रारदारांच्या आई फुंदाबाई चौधरी यांनाही सुमित सखी यानं मोटारसायकलवरून धडक दिल्यानं दुखापत झाल्याचा आरोप करण्यात आला. चौधरी कुटुंबानं पोलीस संरक्षण आणि ओंकारचा तातडीनं शोध घेण्याची मागणी केली असून या प्रकरणात स्थानिक नागरिकांमध्येही संतापाचं वातावरण आहे. एवढं सगळं घडूनही पोलिसांनी या गंभीर प्रकाराकडं दुर्लक्ष केल्यानं रवींद्र फुलसिंग चौधरी यांनी वैतागून शेवटी सोलापूरच्या न्यायालयात सदर बझारच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांविरुद्ध खाजगी तक्रार दाखल केली. तरीही अद्याप पोलिसांनी बेपत्ता मुलाचा शोध घेतला नाही असा आरोप आईवडिलांनी केला.
माझा मुलगा 4/10/2025 या रोजी संध्याकाळी रात्री 10 वाजता भांडण झाले होते शेजाऱ्यांबरोबर. त्यांनी मारून हाकलल्यापासून जो गेलेला आहे आज 3 महिने झालेले आहेत. पोलिसांनी तपास करतो म्हणायला लागले, 4 दिवसात हुडकून काढतो म्हणले, अजून पत्ता नाही आहे त्याचा. आज 3 महिने झालं. काय मारून फेकलेत, काय केलेत काय माहीत नाही त्यांना. मारून कुठे तर फेकले असतील, कारण असला असता तर तो आम्हाला फोन केला असता, कॉन्टॅक्ट केला असता. पण आज त्या मुलाचा पत्तासुद्धा नाही आहे. 4 दिवसात हुडकून काढतो म्हणले पोलीस. CP साहेबांपर्यंत गेलो आम्ही, पण आम्हाला हुडकून काढतोच म्हणून आश्वासन देऊन आम्हाला घरी परत परत पाठवायला लागलेत. आम्ही कोणापाशी न्याय मागायचं, आम्हाला काय कळीनं झालं आहे. आम्हाला न्याय पाहिजे.
आणि त्या माणसांनीच मारून फेकले आम्हाला, असं हे ठामपणे मी सांगते. आणि हे पोलीस लोक पैसे खाऊन केलेत का काय माहीत नाही, पण त्यांनी आम्हाला सारखं पोलीस स्टेशनमध्ये जाऊ दे, CP साहेबांकडे जाऊ दे, त्यांनी सारखं म्हणाले तर आम्हाला की आम्ही शोध करायला लागलो, 4 दिवसात काढतो म्हणले, आणि अजून पत्ता नाही आहे मुलाचं.
रवींद्र फुलसिंग चौधरी. माझा मुलगा ओमकार रवींद्र चौधरी 4/10पासून माझ्या पोराला ज्या दिवशी रात्री मारले त्या दिवशीपासून माझ्या पोरगा बेपत्ता आहे का काय आम्हाला माहीत नाही. ह्या लोकं जे मागार तिला मारायला लागले तर सर त्या दिवसापासून माझा पोरगा गायब आहे. मला तर 100% खात्री आहे की सर ह्या लोकांनी तिला कुठं किडनॅप करून मारून टाकलं असं आम्हाला वाटतं. पूर्ण खात्री आहे यांनी लोकांनी काहीतरी गायब केले तिला. मला नाही पाहिजे सर. आणि मी वारंवार चौकीला CP साहेबाकडे गेलो तरी पण आम्हाला साहेब सांगतात की आम्हाला ओळखून काढतो, पोरगा कुठं गेला असेल, बेपत्ता कुठं तरी आम्ही ओळखून काढतो असं सांगायला मला. तरी पण किती दिवस आम्ही बसायचं? आता आजपर्यंत 3 महिने होत चालले सर. आता चौथा पण मला लागतं आहे. पोरगाचे एक कॉल नाही, कॉन्टॅक्ट नाही, काय नाही सर. आम्हाला कुठं काय आम्हाला माहीतच नाही. आम्हाला म्हणून 100% या लोकांनी मारून टाकले आम्हाला या पोराला माझ्या. आणि परवाचे सर ते मर्डर झालं आपला हिशोब आपला युपच्या मर्डर झाले त्या लोकांना सर आरोपीला तुम्ही 6 तासात हुडकून काढलं सर. तसं माझ्या पोराला पण हुडकून काढा सर. आरोपी आहे सर, काय तर असू द्या, माझ्या पोराला माझ्यासमोर आणा सर. एवढं माझी फक्त तुमच्याकडनं निम्र विनंती आहे साहेब. फक्त माझ्या पोरगा माझ्यासमोर पाहिजे साहेब, नाहीतर या लोकांनी मला पूर्ण खात्री या लोकांनी त्याला कुठं तर खपवून टाकलं का मारून टाकलं मला माहीत नाही सर. या लोकांवर कारवाई पाहिजे. आणि माझ्या एवढं एक मागणी आहे की सर मला नाही पाहिजे.